श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या 5 राशींच्या लोकांचे नशीब बदलणार आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने मिळणार चिक्कार पैसा. या जगात काळाच्या ओघात प्रत्येक मनुष्याच्या जीवनावर परिणाम होत राहतो. दररोज ग्रहण नक्षत्रांची स्थितीत होणारा बदल मानवी जीवनातील बऱ्याच परिस्थिती निर्माण करत असतो. कधीकधी आयुष्य आनंदाने व्यतीत होते, तर कधीकधी आयुष्यात जीवनात खूप त्रास उद्भवतात. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटा झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. तुला जर असे वाटत असेल की कशाला स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास आता तू देत आहेस काही न सांगून. जीवनाला कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनात माझे प्रतिबिंब दिसेल. विवेकबुद्धी विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नको, ठाम राहा आणि कृतीत उतरव. कोणी तुझं काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायचे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. सुखच हवे असा अट्टाहास करू नको आणि मी आहे ना तुझ्या पाठीशी, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते तसाच तुझ्या कर्माच्या रवीने सुख बाहेर येईल. काया वाचा आणि मनाने तुझे कर्म एकच ठेव, म्हणजे मनाने ठरवशील तेच बोल आणि तेच कर, म्हणजे एक परिपूर्ण कर्म तयार होईल. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. लक्षात ठेव, नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाचा काहीही अर्थ नाही.
कर्म करताना त्यातून शांती मिळेल की अशांती ह्याचा नीट विचार करून कर्माला सुरुवात कर. कोणालाही काहीही पटवून देण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्यावर विश्वास असणारे कधीही तुला जाब विचारणार नाहीत आणि विश्वास नसणाऱ्यांचा सवालच नाही. जर तुमचाही श्री स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते राशीचक्रातील ग्रहांच्या स्थितीनुसार त्यानुसार आपल्याला फळ प्राप्त होत असते. ज्योतिषशास्त्रीय मोजणीनुसार ग्रह नक्षत्रांच्या शुभ प्रभावामुळे काही राशींच्या लोकांचे भाग्य उघडणार आहे. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल आणि जीवनातील सर्व सुविधा उपलब्ध होतील. त्यातील नंबर 1 मेष राशी. मेष राशीच्या लोकांचे येणारे दिवस खूप चांगले सिद्ध होतील. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचे उत्पन्न वाढेल. आपली अपूर्ण असलेले स्वप्न पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकाल. विवाहित लोक आनंदी आयुष्य जगतील. तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. आरोग्याशी संबंधित समस्यापासून तुमची मुक्तता होईल. शक्यतो प्रेमाने आयुष्य जगणारे लोक यश प्राप्त करतात आणि आपल्या जीवनात प्रेम आणण्यासाठी ते खूप प्रयत्न करतात आणि आनंदाची सुरुवात त्यांची होणार आहे. तुम्ही तुमच्या विरोधकांना पराभूत करा. नंबर 2 सिंह राशी. स्वामी समर्थांची विशेष कृपा सिंह राशी असलेल्या लोकांवर राहील. आपले भाग्याचा विजय होईल. थांबविलेले काम वेगाने पुढे जाईल. तुम्ही मानसिकदृष्ट्या बळकट व्हाल. वैवाहिक जीवनात आनंद येईल. या राशीचे लोक आपल्या जोडीदाराबद्दल प्रेम उघडपणे सांगू शकतील. व्यवसाय वाढेल. व्यवसायात बनवलेल्या योजना जलद गतीने पुढे जातील. व्यवसायातील भागीदारीचे पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी करत असलेल्या लोकांना या परिश्रमाचा संपूर्ण परिणाम मिळेल. आपल्या कार्यामुळे मोठे अधिकारी खूप आनंदित होईल. नंबर 3, धनुराशी. धनुराशीच्या लोकांच्या नशिबातले तारे उन्नत राहतील. नशिबाने आपले कार्य पुढे जाईल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला श्रीमंतीची प्राप्ती होईल आणि येत्या काळात तुम्हाला तुमच्या कामाचा चांगलाच फायदा होईल. तुमची प्रकृती चांगली असेल. खानपानामध्ये रस वाढेल. घरातील सुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपण आपल्या प्रिय व्यक्तीस प्रेम आयुष्यात आनंदी ठेवू शकता. आपले नाते मजबूत होईल. नंबर 4, कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना एक चांगला काळ असेल. कामासंदर्भात केलेले प्रयत्न सार्थकी ठरतील. वैयक्तिक जीवनातील चढ उतारांपासून मुक्तता मिळू शकते. श्रीहरी यांच्या कृपेने तुमच्या न्यायालयीन खटल्यांमध्ये फायदा होईल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. आपण कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदी क्षण घालवाल. लव्ह लाईफमध्ये असलेल्या लोकांना चांगला परिणाम मिळेल. नंबर 5, कन्या राशी. कन्या राशी शुभ असेल. स्वामींच्या कृपेने मानसिक त्रास दूर होईल. आपले उत्पन्न वेगाने वाढण्याची शक्यता आहे. खर्च कमी होईल. कौटुंबिक बाबींवर तुमचे लक्ष असेल. महत्त्वाच्या कामासंदर्भात तुम्हाला प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. तुमचा प्रवास यशस्वी होईल. आपण आपल्या विरोधकांसोबत जुळून राहाल. मुलांपासून आपल्याला आनंद मिळेल. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम राहील. एखादी मोठी गुंतवणूक करण्यासाठी आपण आपले मन तयार करू शकता. त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. करिअरमध्ये पुढे जाण्याच्या बऱ्याच संधी मिळतील.
या 5 राशीच्या लोकांना स्वामींच्या कृपेने चिक्कार पैसा मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.